मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी आता करण्यात आली आहे. यासाठी मराठा समाज आक्रमक झाला असून छत्रपती संभाजीनगर मधील केंब्रिज चौक येथे मराठा समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनस्थळ असलेल्या अंतरवाली सराटी गावावर ड्रेनेजच्या माध्यमातून टेहळणी करण्यात आल्याचं वृत्त समोर आलं होतं. या वृत्ताचे पडसाद विधानसभेत देखील उमटले होते. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी केली होती. तसेच शासनाने मनोज जरांगे पाटील यांची सुरक्षा वाढवण्याची मागणी देखील केली होती. यावर मंत्री शंभूराज देसाई यांनी देखील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र आता या संदर्भात मराठा समाज आक्रमक झाला असून मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथील चौकात देखील आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा द्यावा अशी मागणी करण्यात आली. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. Bureau report, AINews, Sambhajinagar.